पुण्यात भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी स्वबळाचा नारा दिल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसनेही महानगरपालिकेवरती स्वबळावरती लढवण्याचा निर्धार जाहीर केलेला आहे. राज्य विधानसभा निवडणुकीतील महायुतीने दोनशेहून अधिक जागांवरती विजय मिळवत मोठे यश मिळवले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्र्यांच्या अर्थात अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकत्रित ताकदीमुळे हे यश शक्य झाले. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावरती महायुतीतील मतभेद आता उफाळून येत आहेत. भाजप आणि राष्ट्रवादीचा स्वबळाचा नारा. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी भाजपने स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा निर्धार आधीच व्यक्त केलेला होता. त्यानंतर पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसनेही स्वबळाचा नारा दिलेला आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी स्पष्ट केले आहे की जो निर्णय अजित पवार घेतील तोच आमचा निर्णय आहे. शिवसेनेची भूमिका आणि स्थानिक राजकारण. शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी देखील पंचावन्न ते साठ जागांवरती दावा केलेला आहे. मात्र राष्ट्रवादीच्या दीपक मानकर यांनी पुण्यातून राष्ट्रवादीसाठी पोषक वातावरण असून आम्ही स्वबळावरती लढण्यास तयार आहोत असे ठामपणे जाहीर केलेले आहे. महायुतीतील फुटीची शक्यता. महायुतीतील हे मतभेद आता उघड होत आहेत. स्थानिक पातळीवरती देखील नेत्यांच्या स्वबळाच्या घोषणेमुळे महायुतीची एकजूट प्रश्नचिन्हाखाली आलेली आहे. वरिष्ठ नेते यावरती काय तोडगा काढतील हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये महायुतीची ताकद आता कसोटीला लागलेली असून आगामी राजकीय समीकरणे महत्वाची ठरणार आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटते आम्हाला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.